आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. तक्रारीच्या पार्श्वभूमीवर तिळवणी ग्रामसेविकेची बदली. तिळवणी तालुका हातकणंगले येथील वादग्रस्त ग्रामसेविका सुजाता कुमार कांबळे यांची बदली अखेर मजले तालुका हातकणंगले येथे करण्यात आली आहे. गटविकास अधिकारी शबाना मोकाशी यांनी स्थानिक स्तरावर दाखल झालेल्या तक्रारीच्या अनुषंगाने हा आदेश काढला असून पुढील आदेश येईपर्यंत त्या मजले येथे कार्यरत राहणार आहेत. तिळवणी ग्रामपंचायतीचा अतिरिक्त कार्यभार ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब कापसे ग्रामसेवक यांच्याकडे देण्यात आला आहे. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड यांनी दाखल केलेल्या तक्रारीत त्यांच्या 750 स्क्वेअर फूट प्लॉटचा गैरप्रकारे हस्तांतरण करून तो गावचे सरपंच राजेश बाबासाहेब पाटील यांच्या घरगड्याच्या नावावर लावण्यात आल्याचा आरोप करण्यात आला होता. या प्रकरणात ग्रामसेविका सुजाता कांबळे यांनी सहाय्य केल्याचा आरोपही करण्यात आला होता. गायकवाड कुटुंबीय गेल्या 2 वर्षापासून या प्रकरणात न्यायासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्याकडे पाठपुरावा करत होते. त्यांनी उपोषण, विविध आंदोलनं आणि भेटीद्वारे वारंवार मागणी केली होती. मात्र प्रतिसाद न मिळाल्याने मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेचा तिसरा वर्धापन दिन कार्यालयासमोर केक कापून साजरा करण्यात आला. ही आगळी वेगळी आंदोलनाची चर्चा जिल्हाभर रंगली होती. गायकवाड यांनी ग्रामसेविकेची बडतर्फीची मागणी केली होती. मात्र बदलीसारखी जुजबी कारवाई झाल्याने त्यांनी नाराजी व्यक्त करत ग्रामसेविकेला मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पाठीशी घातल्याचा आरोप केला आहे. तसेच सरपंच व त्यांच्याशी संबंधित सदस्यावर कारवाईची मागणीही त्यांनी केली आहे.
माझं नाव सुनील भीमराव गायकवाड. मी तिळवणी तालुका हातकणंगलेचा रहिवासी आहे. मी बौद्ध समाजाचा आहे. आमचा 750 स्क्वेअर फुटाचा प्लॉट गावचे सरपंच राजेश बाबासाहेब पाटील यांनी त्यांच्या घरगड्याच्या नावावर लावलेला आहे. या बेकायदेशीर कामात भ्रष्ट ग्रामसेविका सुजाता कुमार कांबळे यांनी त्यांना मदत केलेली आहे. त्यामुळं या ग्रामसेविकेला बडतर्फ करण्याची मागणी गेल्या 2 वर्षामध्ये 13 वेळा भेटून मी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्याकडे केली होती. त्यांनी बडतर्फ करण्याऐवजी त्यांची केवळ बदली केलेली आहे. ही जुजबी कारवाई आहे आणि या प्रकरणामध्ये सीओंनी नेहमीप्रमाणे त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिवाय हा ठराव मांडणारे गावचे भूखंडचोर सरपंच राजेश पाटील आणि त्या ठरावाला पाठिंबा देणाऱ्या सदस्यांवर त्यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही आणि हा माझ्यावर परत एकदा सीओकडनं झालेला अन्याय आहे.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.